कल्याणशिरी रस्त्यावर खड्ड्यामुळे रोहन शिंगरे याचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता मात्र पंधरा ऑगस्ट दिवशी रोहन सिंगरे या तरुणाचा मृत्यू झाला रोहन हा त्याच्या कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता रोहन हा ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र शिंगरे यांचा मुलगा होता शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भुईर शहरप्रमुख रवी पाटील यांनी राजेंद्र शिंगरे यांची भेट घेतली शिवसेनेकडून शिंगरे यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत देण्यात आली ही घटना अतिशय दुर्दैवी आहे एकुलता एक मुलगा गेल्याने शिंगरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय घरातील लोक काही बोलण्याच्या नाही घटना घडल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांनी गंभीर दखल घेतली आहे रोहन शिंगरे आणि त्याचे वडील त्याचे वडील हे आमच्या ह्या भागातील कार्यकर्ते होते त्याचा ऍक्सिडेंट मागे झाला होता पण त्याचं डेथ आता दोन दिवसापूर्वी झाले होते आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांना खासदार श्रीकांत शिंदे वगैरे एकनाथजी साहेब आमची वैजयंती ताई ह्या सर्वांनी आणि त्यांचे कार्यकर्ते नरेंद्र असेल सगळेच म्हणून ह्या लोकांनी भरपूर मदत केली परंतु एवढे दिवस इलाज घेऊनसुद्धा त्यांची परवा दिवशी डेथ झालेली श्रीकांत शिंदे ह्या प्रक्रियेमध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये होते पण ते सध्या मला वाटतं दिलेलं आहे मी तिकडनं त्यांना रवी पाटील आम्हाला सांगितलं की बाबा ते आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी जाऊन त्यांची सांत्वन पण भेट घ्या तर ती भेट घेण्यासाठी आम्ही आलो होतो एकुलता एक मुलगा होता लग्नसुद्धा झालं नव्हतं आणि आई वडील त्याचे आता आम्ही बघितले तर गलबलून आलं आम्हाला की अशी वेळ कोणावरती येऊ नये कमवता मुलगा एकुलता एक, एक कमवता मुलगा त्यांच्या हातातून गेलेला आहे त्यामुळे कुठेतरी त्यांचं सांत्वन करावं त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करावा यासाठी आम्ही आज मी शहरप्रमुख आपले रवी पाटील जयवंत सर्व आणि ह्या प्रभागातील कार्यकर्ते ज्यांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे हे सर्व जाऊन आज भेट घेतली त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला परंतु ते त्या मनस्थितीमध्ये नाही आहेत एकूण त्या एक मुलगा गेल्यामुळे त्यामुळे पाटील साहेबांनी सांगितलेलं इथल्या कार्यकर्त्यांना की बाबा आपण त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवावं त्यांना धीर देण्याचा प्रयत्न करावा आम्हीसुद्धा पुन्हा पुन्हा दोघंजणं येणार आहे तिथे आणि एक मी घडावं पण एवढं दुर्दैवी पण नसावं की घरच उद्ध्वस्त व्हावं अशा पद्धतीचं ते झालेलं आहे त्यांच्याशी बोलून पण ते बोलत पण नाही त्यांना भेटून त्यांचं सांत्वन आम्ही सर्व लोकांनी केलेलं आहे बिरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण